नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर.
आज आपण बनवणार आहोत चिवळीची भाजी. याला चिघळची भाजी पण म्हणतात. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स, खनिज, मिनरल्स असते. ही भाजी कशी बनवायची हे बघूया तर चला.
इथे आपण chighalchibhaji करण्याकरता इथे मी चिघळ घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे राहते. याला मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. याला मुळं असतात, ते मुळं निवडून घ्यायची आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्यानी, कारण की याच्यामध्ये माती राहते, ही मातीवर उगवते, म्हणून याला स्वच्छ 2 ते 3 पाण्यानी धुवून घ्यायची आहे. इथे भाजी आपण स्वच्छ निवडून घेतली आहे, धुवून घेतली आहे. आता याला चिरून घ्यायची आहे बारीक. इथे बघू शकता आपण चिवळ छान बारीक चिरून घेतलेली आहे. या भाजीसाठी आता आपल्याला काही साहित्य लागणार आहे. इथे कांदा घेतलेला आहे, कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण, मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची एकत्र छान बारीक कुटून घ्यायची आहे, ठेचून घ्यायची आहे. ते कांदा बारीक चिरून घेतला आहे, मिरची लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. या भाजीत टाकण्याकरता इथे आपल्याला मुगाची डाळ पाहिजे आहे. इथे मी थोडीशी मुगाची डाळ 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून याला 1 तास भिजू घातली होती. आता याच्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. इथे तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी दाण्याचं कूटही भाजून टाकता येते, शेंगदाण्याचं कूट. आता इथे आपण फोडणी घालायची आहे. मी एका वाट्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे.
इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण जिरं घालून घ्यायचं आहे. इथं जिरं फुललं की त्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. आणि याला छान परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला लसूण आणि मिरची छान गुलाबी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी कांदा घालून घेते आणि यालाही छान परतून घ्यायचं आहे. आणि यालाही छान हलका गुलाबी कलर येतपर्यंत कांद्याला होऊ द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपला कांदा छान गुलाबी झालेला आहे. आता इथे यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि चवीकरता मीठ घालायचं आहे. कोणत्याही पालेभाज्यामध्ये मीठ कमीच घालायचं आहे आणि याला छान परतून घ्यायचं.
आपण जेव्हा सुके मसाले घालतो तेव्हा आपला गॅस कमीच ठेवायचा आहे. आता इथे आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये परत मुगाची डाळ घालून घ्यायची आपल्याला एकत्रच आणि याला छान परतून घ्यायचं आहे. आता परतताना आपल्याला गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि परतून घ्यायचं छानपैकी. आपण छान परतून घेतलेली आहे भाजी. आता इथे बघू शकता आपण छान भाजी मिक्स केलेली आहे, छान परतून घेतली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि या झाकणवर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला आता मंद गॅस करून काही वेळ शिजू द्यायची आहे. इथे आता काही वेळ झालेला आहे. आपण बघूया आपली भाजी शिजली की नाही ती. इथे आपली भाजी थोडीशी शिजलेली आहे. आपण झाकणवर याकरता पाणी घातलं होतं की आपली भाजी जळली नाही पाहिजे म्हणून आणि ही मुगाची डाळ शिजली पाहिजे म्हणून. तर ही मुगाची डाळ थोड्या वेळ आपण परत शिजून घ्यायची आहे. ही 80% शिजलेली आहे. आता याला परत एकदा आपण शिजू द्यायची आहे भाजी ही. यामध्येही आपण झाकणावरचं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, बिलकुल किंचित, म्हणजे आपली ही मुगाची डाळ छानपैकी शिजून जाते. एकदा परतून घ्यायचं याला आणि हे झाकण परत ठेवून द्यायचं याच्यावर आणि याला अजून 5 मिनटं शिजू द्यायचं. एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला छान. थोडा वेळ झालेला आहे, आपण बघूया आपली भाजी झाली की नाही ती.
आपण यामध्ये थोडं किंचित पाणी घातलं होतं. आता ही भाजी पूर्णपणे झालेली आहे. आपली ही मूगडाळ पण छान शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून द्यायची आहे. मी इथे गॅस बंद केलेली आहे. अशा तऱ्हेने तयार झालेली आपली गुणकारी chivalchibhaji. ही chivalchibhaji आपल्या शरीराला खूप फायदे देणारी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझा या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.